नमस्कार, तर हा आजचा आपला व्लॉग आलेला आहे बऱ्याच दिवसांनी जपानमध्ये मी साजरी केलेली वटपौर्णिमा. तर इकडे आम्ही असा प्रिपरेशन इथे करत होतो आणि हा आजचा प्रोग्राम जो आहे ना तो एकदम इमिडिएट बेसवरती झाला होता, त्यामुळे फार अशी काही सजावट किंवा तुम्हाला असं काही दिसणार नाही. पण येस, जितकं आमच्याकडून शक्य झालं तितकं आम्ही केलं. आणि वेगवेगळ्या म्हणजे लेडीज होत्या तिकडे, नॉन महाराष्ट्रीयन देखील होता, तरी देखील त्यांनी खूप छान पद्धतीने असा सपोर्ट करून ही वटपौर्णिमा हा जो आमचा एक प्रोग्राम होता एकदम इमिडिएट बेसवाला, तो त्यांनी मॅनेज केला आणि खूप सुंदर मॅनेज केला. आम्ही सगळ्यांनी इथे थोडं थोडं काही ज्या काही गोष्टी अवेलेबल होत्या त्या घरातून आणल्या होत्या आणि इथे छान पद्धतीने आधी आम्ही पूर्ण सजावट करून घेतली. काही लोकांनी प्रसाद आणलेले, काही लोकांनी सजावटीचं सामान आणि अशा प्रकारे आम्ही हा जो हॉल होता जपानमध्ये ना, इथे असे कम्युनिटी हॉल्स भेटतात जिथे तुम्ही तुमचे जे काही फेस्टिवल आहे तिथे करू शकता. कारण बाहेर तुम्ही आउटसाईड कुठल्याही प्रकारची पूजा वगैरे असं काही करू शकत नाही. तर आम्ही इथे अशा प्रकारे प्रिंटरवरती जे वडाचं झाड आहे त्याचा फोटो घेतला आणि त्यानंतर तो असा एका कुंडीमध्ये इथे लावला आणि असं काही छानसं असं सेटअप केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जितका विधी आम्हाला सगळ्यांना मिळून अशा माहिती होत्या तितका आम्ही केल्या आणि तशीच आमची साधी भोळी अशी छान अशी पूजा झाली. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच पाहायला भेटणार आहे की जपानमध्ये देखील आम्ही एकत्र येऊन कशा पद्धतीने आपले भारतीय सण जे आहेत ते साजरे करतो आणि ते कशा पद्धतीने करतो ते देखील दाखवणार आहे. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण आमचा सेटअप जो आहे तो रेडी केलेला होता आम्ही आणि आम्ही अजून काही मैत्रिणींची वाट बघत होतो. जसंच पूर्ण ग्रुप तिथे आला त्यानंतर आम्ही पूजेला देखील स्टार्ट केलं. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे दिसत असेल की आमची पूजा जी आहे ती आता स्टार्ट होणार आहे लवकरच. आणि तुम्ही बघू शकता लहान मुलं पण होती, त्यामुळे मग ते सगळं मॅनेज करून त्या गोष्टी आम्ही केल्या. आणि हा जो हॉल आहे ना तो बऱ्यापैकी मोठा होता, AC hall होता, त्यामुळे जे काही आहे म्हणजे गरमी थोडी होती पण तरी देखील आम्ही मॅनेज केलं त्या सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला इथे दिसत असेल सगळ्या लेडीजनी बऱ्यापैकी ज्यांच्याकडे साड्या अवेलेबल आहेत त्यांनी साड्या घातल्या.
ज्यांच्याकडे ड्रेसेस होते त्यांनी ड्रेसेस घातले, ज्यांच्याकडे म्हणजे काही ट्रॅडिशनल होतं त्यांनी जीन्स किंवा त्याच्यावरती कुर्ती असं काही घातलं. पण ज्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीने अटायर केले होते आणि ते खरंच पाहायला खूप दिवसांनी असं छान वाटतं की इंडियन आउटफिट वगैरे घालणं असं. तर आता तुम्ही इथे बघू शकता, आम्ही थोडे फोटोज वगैरे काढले, प्रत्येकीने अशी इंडिव्हिज्युअल पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही एकत्र अशा पद्धतीने वटपौर्णिमेच्या जी पूजा आहे त्याला सुरुवात केली. तर ही जी पूजा आहे ना, ह्याचं तेच महत्त्व असतं ना की सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या एकत्र त्यांचा टाईम घेतात आणि छान अशा तयार होतात आपल्या भारतात देखील आणि वाण एकमेकींना देतात आणि एक छान अशा पद्धतीने रेडी होऊन 7 जन्मासाठी आपण आपल्या नवऱ्याला मागतो त्या वडाच्या झाडाकडून. ह्याची खूप सुंदर अशी कथा आहे, बऱ्यापैकी लेडीजला माहितीच असेल. आणि येस की इथे जे सगळ्याजणी होत्या ना त्या बऱ्यापैकी एक्सपिरियन्स होत्या, त्यामुळे मग एवढा असा काही प्रॉब्लेम झाला नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलं की सगळ्याच जणी महाराष्ट्रीयन नव्हत्या, काही नॉन महाराष्ट्रीयन्स होत्या, पण त्यांच्याकडे देखील हे व्रत केलं जातं आणि थोडं वेगळ्या पद्धतीने केलं जातं. आपण जसे 7 फेरे घालतो तसं त्यांची थोडी वेगळी पद्धत असते. तर इकडे ही जी पद्धत होती ना ती थोडी वेगळी होती आमच्यासाठी आणि आम्ही पहिल्यांदाच पाहिली होती. त्यामुळे मग मी तुम्हाला इथे शूट करून स्पेसिफिकली दाखवत आहे की थोडं वेगळ्या पद्धतीने त्यांचे लाल रंगाचे आणि पिवळ्या रंगाचे दोरे वगैरे होते, असं काहीतरी होतं. आणि आपल्याकडे एक व्हाईट धागा असतो जो आपण वडाला फेऱ्या घालतो. तर इकडे अजून काही लेडीज आल्या होत्या, तुम्ही बघू शकता, ज्या जॉईन झाल्या आम्हाला पुढच्या आमच्या प्रोग्रामसाठी. आणि येस, चला आता मी तुमचा वेळ जास्त घेत नाही, पुढचा प्रोग्राम तुम्हाला लवकर लवकर दाखवते. सगळ्यांनी इंडिव्हिज्युअल पूजा करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आम्ही इथे स्टार्ट केलं होतं फेऱ्या घेण्यासाठी. तर इथे आम्ही असं जे कुंडीला जे सगळ्यांनी धागा जो आहे तो इथे टाय केला होता, बांधला होता. त्यानंतर छान अशा फेऱ्या घेतल्या. फर्स्ट राऊंडमध्ये 6-7 जणींनी घेतल्या, त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये ज्या दुसरा ग्रुप होता त्यांनी घेतल्या. तर आम्ही असं करून म्हणजे जास्त गर्दी नाही होणार आणि ते जे कुंडी होती त्याच्यावर जास्त प्रेशर नाही येणार, व्यवस्थित पद्धतीने ते मॅनेज झालं. आणि कसं असतं ना, आपण चांगल्या श्रद्धेने भावनेने गोष्टी केल्या ना की त्या पॉझिटिव्हच होतात. ह्याचा अनुभव मला कित्येक वेळा आलेलाच आहे, त्यातलाच हा एक अनुभव. आणि खूप सुंदर पद्धतीने सगळ्या लेडीजनी छान कॉपरेट केलं आणि त्यामुळे ह्या गोष्टी ना खूप छान पद्धतीने पुढे पुढे जात गेल्या. तुम्ही बघू शकता इथे फेरे जे आहेत ना ते आम्ही घालत होतो ना, तर आमच्या मागे लहान मुलं देखील ज्यांची ज्यांची मम्मी होत्या तर त्यांनी त्यांच्या मागे मुलांनी देखील फेऱ्या घालून घेतल्या. तर हे जे एक्सपिरियन्स आहेत ना ते आपल्या लहानपणी आपण देखील केलेले आहेत. आपल्या आयांच्या मागे आपण हे असंच करायचो, अगदी तसंच मग ते बघताना आपण आपल्या लहान मुलांमध्ये पण ह्या गोष्टी घालत असतो.
सो येस, आता आम्ही ते फेरे घालून झाल्यावरती हळद कुंकू लावून घेतलं, एकमेकींना वाण दिलं. आणि म्हणजे वाण म्हणजे इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात, जसं की मी तुम्हाला सांगितलं, जसं की ते पानं वगैरे ते काही अवेलेबल नव्हतं. मग ज्यांनी प्रसाद आणलेले त्यांनी प्रसाद दिले. आणि इथे तुम्ही बघू शकता दुसरा ग्रुप जो आहे तो फेऱ्या घेत होता आणि इथे आम्ही एकमेकींना वाण सामान देत होतो. तर अशा प्रकारे छान पद्धतीने आम्ही प्रोग्राम हा केला. तर आता इथे सगळ्यांची पूजा जी आहे ती झाली होती आणि बायकांचा कार्यक्रम आणि उखाणे नसणार असं होईल का? नाही. तर चला प्रत्येकीने उखाणे घेतले, पाहुयात.
Twinkle twinkle little star, Gunwant is my superstar.
Oh nice, एक क्लॅप क्लॅप.
ये इसका मुंह मेरा मत
सोने की सायकल चांदी की सीट, आओ चलो solo darling double seat.
मेरा मुझे नहीं.
अच्छा ठीक है, नाम ही ले लो खाली.
मनोज.
मनोज. ए who is next?
काय? वटपौर्णिमेच्या दिवशी सात फेरे घालते वडाला, अतुलरावांचं नाव घेते, दीर्घायुष्य लाभो त्यांना.
ओ नाईस.
नाही आली का? अच्छा, मी घेऊ का? वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, सागरचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
आपका आपका.
मैं अभी दूसरा बोल दूं? चले
चलिए.
नाम नहीं. जन्म जन्म का साथ है मेरा और पीयूष कुमार गुप्ता का.
नाम लो.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. अंकिताने पसारा केला तर पंकजने आवरायचा.
अभी निशा लेगी, निशा बोल.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, चेतन रावांबिना मला नाही करमत.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, अजय रावांचं नाव घेते, जन्मोजन्मी हात जोडीदार हवा.
सो I hope तुम्हाला आमचे उखाणे आवडलेच असतील. जसे जसे आम्हाला जमले तसे तसे आम्ही घेतले. त्यानंतर इथे सगळ्यात शेवटीला आम्ही आरती सुरू केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
कर्पूर गौरम
करुणावतारं संसारसारं भुजं भवानी मंदारहारं
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला गलपुष्पहाराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
घालीन लोटांगण नवीन चरण डोळ्यान पाणी तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी नमवे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती.